Good morning friends. तर मित्रांनो, आज माझ्या आईचं माळ आहे. मग तुम्हाला फोटो दाखवते. हे बघा, आत्ता पूजा केली आहे, अजून स्वयंपाक वगैरे करायचं सगळं. तर मित्रांनो, आज माझ्या आईला जाऊन 15 वर्ष झाली आणि ती नाही आहे. तिचं म्हणजे तिचं खूप वाईट वाटतंय की तिनं ज्यावेळेस आम्हाला कळत नव्हतं त्यावेळेसपासून ती आम्हाला एकटी सांभाळते. आम्हाला तिघांचा तिनं किती तर कष्टातून आम्हाला तिनं वाढवलं, मोठं केलं. तीन मुलांना एकट्या बाईनं सांभाळणं चेष्टा नाही आहे. म्हणून आमच्या वडिलांचा आम्हाला खूप तिरस्कार आहे माहिती का, कारण बापानं बापाचं कर्तव्य कधी केलंच नाही. त्यांनी पीत होते, त्यांना वाईट व्यसनं होती, त्यामुळं आमची आई काही तिथं राहिली नाही, आली आमच्या आजीकडे. पण त्या आई आजीकडे आली, पण त्या आमच्या आजीकडे एक फक्त कुडाची रूम होती. कुडाच्या खोलीमध्ये आमच्या तिघाचा तिनं सांभाळ केला, कबाड कष्ट केलं, आम्हाला चांगले संस्कार दिले, आम्हाला शिक्षण दिलं. पण आमचं सुख बघायला ती नाही आहे, कारण तिनं आमच्या सुखासाठी तर एवढं कष्ट केलं, पण तेच सुख बघायला ती नाही आहे. त्याचं खूप वाईट वाटतं आहे आम्हाला. तर मित्रांनो, आईची आठवण आली तरी पण माझ्या डोळ्यातून पाणी येतं, पण वडिलांचं नाव जरी ऐकलं ना तर मनात तिरस्कार निर्माण होतो आमच्या, कारण आम्हाला वडील काय असतं हे माहीतच नाही. कारण आईचं आणि वडिलाचं दोघांचं प्रेम आम्हाला आईनंच दिलं. तर मित्रांनो, त्यामुळं आमची आई आमच्यासाठी काय होती ते आम्ही कधीही विसरणार नाही, कारण तिनं खूप कष्ट केले आमच्यासाठी. काय काय केले, दिवस रात्र कष्ट केलं माहिती का. हॉटेलमध्ये कामाला जायचं, शेतात कामाला जायचं, खूप तिनं कष्ट केलं, पण आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. पण ज्यावेळेस आई गेली ना त्यावेळेस खरं आम्हाला कळलं की काय असतं, कसं असतं जग, त्यावेळेस आम्हाला कळलं. कारण ज्यावेळेस आमची आई गेली त्यावेळेस आम्ही फक्त तिघंच होतो घरात. आमची आई वारली त्यानंतर आम्ही फक्त तिघंच राहिलो, कारण आमच्या आईला भाऊ बहीण नव्हते कोणीच, आणि आजी होती तर ती आजी वारलेली. त्यामुळं आमच्या आई गेल्यानंतर आमचा एवढा जर हाल झाले ना की विचारायला नको, इतके जर हाल झाले. कारण तिघं कसं राहिलं असेल तुम्ही विचार करा. त्यातूनही आमचं चांगलं झालं, कारण आमच्या आईची कुठेतरी पुण्याई होती, त्यामुळं आमचं चांगलं झालं. आमच्या तिघांची लग्न झाली, आम्ही सगळं म्हणजे सेटल आहोत चांगलं. पण एवढं सगळं बघायला ती पाहिजे होती, याचंच खूप वाईट वाटतंय. पण मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की म्हाळ तर मुलं घालतात, मुले म्हणजे तुमच्याकडे तुम्ही कसं काय करताय? तर कसं आहे माहिती का, मला आवडतं म्हणजे आईचं हे करायला, कारण पहिल्यापासून मीच केलं आहे. म्हणजे ज्यावेळेस घरात मीच मोठी होते ना त्यावेळेस तेव्हापासून मीच करते, त्याच्यामुळं मला ते हे झालं, म्हणजे असं करावंसंच वाटतं मला. मी जरी मिस्टरांच्या घरी असले तरी पण माझ्या घरच्यांचं काही मला हे नाही आहे की तू का करते इथं, का करते असं, त्यांचं काय नाही आहे तसं. त्याच्यामुळं मी करते आणि मला ते चांगलं पण वाटते करायला. त्यामुळं मी करते सगळं, आमच्या इथं जे काही असेल ते मी करत असते. तर मित्रांनो, तर हे बघा घरातले काय करलेत. एक जण बसले इथं तारक मेहता बघत, दिसलं का येडा? ही तारक मेहता बघत बसले बघा सकाळ सकाळ. आणि हो का, ही एक जण इथं काय करते माहिती आहे का, फुगून बसले, शाळेला जाणार नाही म्हणून सकाळ सकाळ. जाणार आहे का नाही शाळेला? आ रोज असंच करते बघा, रोज शाळेला जायला नको म्हणते, रोज रोज असंच करते ईडी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.